नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की पीसीओडी किंवा पीसीओएस या आजाराला काही उपाय आहे का? म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कायमस्वरूपी हा आजार आपल्याला बरा करता येतो का? आणि ह्याचं उत्तर आहे की नाही. पीसीओडी किंवा पीसीओएस हा आजार हा नुसता हॉर्मोन्सच्या इम्बॅलन्सचा नसून बदलत्या जीवनशैलीचे पडसाद आहेत. बदलत्या जीवनशैलीमुळे अजिबात पेशंटला कुठल्याही पद्धतीचा व्यायाम नाही, खाण्यापिण्यामध्ये burger, pizza, fries, fast food इतकं आहे की पौष्टिक सकस आणि घरचा आहार हा मुळात राहिलेलाच नाही. ह्या सगळ्याचा पूर्ण शरीरावर अगदी डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत पूर्ण सिस्टम्सवर इफेक्ट होतोय आणि त्यामधला सगळ्यात प्रामुख्याने जो आम्हाला बदल दिसतोय सध्या तो म्हणजे पीसीओडी किंवा पीसीओएस. अगदी दहा वर्षाच्या मुलींपासून चाळीस वर्षाच्या स्त्रीपर्यंत पीसीओडी कोणालाही होऊ शकतो आणि ह्याला परमनंट उपाय आहे का हा प्रत्येक पेशंटचा आवडता प्रश्न असतो. आता पीसीओडीला परमनंट उपाय नाही, पण आपल्याला माहिती आहे की आपल्याला तात्पुरतं पीसीओडीची सिव्हिअरिटी जर कमी करायची असेल तर आपल्याला खाण्यापिण्यामधले बदल हे खूप महत्वाचे आहेत. व्यायाम व्यवस्थित नियमित प्रमाणे प्रमाणे करणं गरजेचं आहे. आहार जो आहे तो घरातला सकस असावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा तक्रार होणार नाही. अनियमित पाळी असेल तर तुम्हाला मात्र डॉक्टरांना जाऊन ताबडतोब भेटणं गरजेचं आहे, कारण ही पीसीओडीची सुरुवात असू शकते. जर पीसीओडी तुम्हाला सुरुवातीलाच कॅच करता आला तर त्याची ट्रीटमेंट चांगल्यापैकी प्रमाणात होऊ शकते आणि अशा पेशंटला गर्भधारणेसाठी टेस्ट ट्यूब बेबी लागत नाही. जर तुम्हाला जेव्हा पीसीओडीचा आजार ह्याचं निदान जाता क्षणी तो सिव्हिअर पीसीओडी असाच जर कळलं, म्हणजे जर तुम्हाला गोळीशिवाय पाळीच येत नसेल, चेहऱ्यावर भयंकर लव असेल, डोक्यावरचे केस सगळे जात असतील, तर अशा वेळेला आपल्याला पीसीओडी ह्या आजाराचं निदान खूप उशिरा झाल्या कारणाने अशा पेशंटला टेस्ट ट्यूब बेबीची शक्यता लागू शकते. धन्यवाद.